Hi guys, welcome to my blog. तर आज आपण जाणार आहे, सकाळी वाजले सहा आणि आपण जाणार आहे बाळूमामाची बकऱ्यांची सेवा करायला. चला निघणार आहे आता लगेच. आणि ही बाळूमामाची बकऱ्यांची सेवा करायला बघू आपला प्रवास कसा जातोय आणि वेगळं काहीतरी अनुभवायला येईल आपल्याला. चला बघूया. सगळं सामान घेतले, यात बेडशीट वगैरे सगळं अंगावर काय काय जे लागते, चादर वगैरे सगळं आहे. यात किरकोळ आपले बॅग्स आहेत आणि रेनकोट आहे. चला, ज्या वेळेला बाळूमामा कसे राहायचे त्यावेळेस आपण जाऊन सेवा करायची आहे, त्या टाईपमध्ये बघू आपण जाऊन जरा. आम्ही ही गाडी घेऊन जायला लागलोय नारळ पुड्या. महिंद्रा या तगड्या गाड्या आहेत या सगळ्या जुन्या.
सगळं व्यवस्थित करून देणार आम्ही, काळजी करू नका तुम्ही. हे करणार आहे हे
हा जाऊ द्या पहिला झटक्यात.
बाबाची गाडी लावते बघ.
बाळूमामाच्या नावानं. आम्ही आता आलोय लोणंद, लोणंद जवळ आलेलो आहे. लोणंद जवळ, लोणंद. कसं वातावरण आहे बघा इथं, बेस्ट वन. ट्रेन जायला, ट्रेन तर ट्रेन जायला लागल्या. ही ट्रेन आहे बघा. वातावरण भारी आहे इथलं जरा. हे बी चरायला चरायलाच ना डोंगरात. आम्ही आलोय जेजुरीला. आता आता म्हणलं पाया पडून जाऊया. जेजुरीला आलोय आम्ही आता. कसा आहे मकरंद? <laughs> मकरंदला घ्यायला लागणार मला आता. कंटेंट गावलाय मकरंद. पायऱ्या भरपूर आहेत अजून. काय आलं, मी फर्स्ट टाइम आलोय मी. हे व्ह्यू भारी आहे इथनं, जबरदस्त व्ह्यू आहे. आलोय आम्ही आता पायऱ्या सोडून वरती. बघू शकता तुम्ही इथं. फर्स्ट टाइम आलो, भारी वाटाले मला इथं. यळकोट यळकोट जय मल्हार. व्ह्यू खतरनाक व्ह्यू आहे सोडित.
ते वर स्टील नसायला पाहिजे त्याला.
पहिले नव्हतं ते काही.
हम्म. सरळ जमलं.
हा जमलं जमलं. नेक्स्ट केलं की व्लॉग मध्ये घेणार तुम्हाला. फास्ट काम होणार. हळू हळू कर, हळू कर. हा. <laughs> हळूहळू गडबड केला जरासं. हा भारी भारी, एक नंबर. हार्ड वाटायलाय. हा जय मल्हार. फ्रेंड्स, मी आलोय आता जेजुरीवर. माझ्यासोबत बघू शकता तुम्ही गँग आमची. <laughs> असं म्हणते ना ते मेंबर. <laughs> चलो तर जायला आम्ही रिटर्न. आता आम्ही मोरगावच्या गणपतीला आलोय, दर्शन करणार आहे आणि रिटर्न मग आम्ही बाळूमामाची बकरी जिथं आहे तिथं जाणार आहे आम्ही. वाटेत सगळे दर्शन आहेत म्हणलं करून जाऊया म्हटलं. श्री मयुरेश्वर मंदिर, श्री क्षेत्र मोरगाव. अपडेला आल्यावर गर्दी नसते. छान दर्शन झालं, आम्ही आलोय रिटर्न, जायला रिटर्न. गर्दी पण नाही आज. आम्ही आता पोचलेलो आहे इथं आणि बाळूमामाची इथं बकरी आहे, तिथं आम्ही आता आलोय. आणि इथं छोटे छोटे असं हे मांडलेले आहेत, टेंट मारलेले आहेत बारके बारके, इथं पण मारलेत. संत सद्गुरू बाळूमामा. मुदा टिट्टा, मुदा टिट्टावरून ट्रक आलाय आणि सगळे आमचे मामा वगैरे आहेत तिथं. तिथं पण हे बघा, तिथे येऊन बसायला केलंय, झोपायला केलंय, फिरता. आता आम्ही इथं आलेलो आहे. हे बघा, तो बकरी आहे थोडी या साईडला पण बरी. ही पिल्ले आहेत, इकडची पिल्ले आहेत, ही पण ही पिल्ले आहेत. आणि थोडी यायची आहेत बकरी, गेल्यात तिकडं चरायला. आणि बाळूमामांचा बागा नंबर चार, तिचा तिथं आम्ही आता चाललोय, तिकडं जाऊयात चला. आणि आमच्यासोबत हे मावशीचा मुलगा आमचा अवधूत आणि यांच्या सगळे गावातले आहेत मेंबर, सगळे सहकारी. हाय करा सगळ्यांनी, हाय करा. हा <laughs> आ? का झाला दिलेले बघा, श्री संत बाळूमामा देवळे आदमापूर, बागा नंबर चार. आता इथं तंबू आहे, जाऊया तिकडं. तर जेवण करायला बघा हे अशा पद्धतीने जर आता. हा कुठं कुठं बोर्ड ह्यो काय बोर्ड? अरे होय, ट्रॉली आत, त्याच्यात चार्जिंगचा बोर्ड आहे. ते जेवण करायला आणि इथं सगळी सेवेकरी येऊन सेवा करतात, जेवण वगैरे करतात. डॅडींचा फोन आलाय, डॅडींचा फोन आलाय. काय अजून फॉर्च्युनर बिर्च्युनर आहे ना इकडं, फॉर्च्युनर बिर्च्युनर आहे ना, कारभार आहे जे. या साईडला दर्शन घेऊया आपण आता.
चला, सेवा चालू झाली आहे. <laughs> घ्या, मी पण घेतो आता जरा उचलून. इथं जेवण झालंय, सगळी सेवकरी मदत करतायत जेवण बनवायला. बकरी आल्या तिथं, गँग आल्या सगळी. हा, <laughs> गावातली आहे वाटतं तुमच्या तुमच्या गावातली ती गावाली. हाय फ्रेंड, हाय फ्रेंड्स करा म्हणा. खुश आहे, खुश आहे. ए, असा यांची पिल्ली सोडायला वाटतं, यांच्यात पिल्ली पळत आल्यात.
अरे लक्की.
ब्लॉगर, ब्लॉगर, न्यू ब्लॉगर, तुमच्या गावातलं ब्लॉगर आहेत.
ए गमीला डोसक्यावर घे का? आणि तो सोयाबीन आता एवढी एवढी मग गोमा लागल्यात.
लागल्या तर नाही बापू, मला होतं, सगळ्यांचं धुवून येते तुझ्यात, तुझं सोयाबीन येत नाही जाधव, तू काय काळजी करू नको.
पाऊस पडा नाही तर दोन तीन दिवस पडायच नाही.
इथे अं,
दोन तीन दिवस का आल्या पण नाहीच की पाऊस.
हा, नाहीच.
गोंगाटच हो.
नाही एक नाही दोन दिवस बुरघाट आले, दोन दिवस
तो का पाऊस आहे फवारा आपण
ते काय रिमझिम रिमझिम,
फवार
आपण मारतो ह्यो फवारा.
ते रिमझिम रिमझिम हो.
रिमझिम.
आता
ते
ते काय असं.
आता आता आलं तर माझ्या बारीक ते माहिती
काय भिजवायचं परवाशी रात्रीला, परवाच्या
त्या
हा हा
रात्रीला
बॉडी वाढली बघा,
हा
परवाच्या रात्री हातरून भिजली, लागला की
बॉडी वाढली.
हम्म.
लागला तसा ताप नाही त्या मला तापासारखं असं फोटा मारते टेंबीपेक्षा उंच आणि वारं तुला सांगतो नुसतं हलवायचं बघ.
<laughs> कुठे तिथं बकऱ्यांच्या
वाढ लई तुझ्या.
हा बकऱ्यांच्या त्या ह्याच्या मा ते
बकऱ्यांच्या
टेंबीला होता हो.
ते टेकडावर होतो रे ते
हा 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 हा
आमचा शर्टाचा कलर मग तर चांगलं काढल्या नाही, घाण होत नाही रातची मला.
आमच्या टेबीपेक्षा उंच. आणि तुला सांगतो अशी थंड वाजायची म्हणतो आणि
आणि मग गेल्या वर्षी शर्ट तुझं
होय,
वारं पट्टी बांधली राहीना काय काहीच होईना.
हिच.
लई दोन दोन रात्र ताप झाला.
गेल्या वर्षी यांचं नाही, आम्हाला दुसरं घेतात का नाही.
हा आम्हाला बी जायला आलं इकडे.
कर बापू पुढे इकडे आणतात, धरला जागा इथं.
उद्या आम्हाला बी अनुभव आहे. होय, <laughs> कसं होते काय माहित, अनुभव आहे म्हणलं उद्या आम्हाला बकरी.
आणि बापू आमच्या विषयी झोपायला काय बापू बापू हे आप्पा दादा, मी आणि बापसा दादा हे आम्ही दोघं चौघ जण.
मामा सांगायला एक्सपिरियन्स. चला चला, लाजायचं नाही सर आई, चला.
पुढं पुढं.
ताट घ्यायचं जरा, खतबळायचं, ह्यातच चहा प्यायचा की नाही, ह्या धुवायचं.
हम्म.
हा
आपण चहा प्यायचं आपला आणून आणि घरी आता परत ठेवायचं असं.
होय, परत सगळं सगळं सेल्फ सर्व्हिस.
हम्म.
चहा प्यायला सगळेजण.
ये.
Pass pass pass. गरम आहे गरम. गँग कशी बसल्या ओके. हा काय म्हणाला रे? चहा पिला आता परत आहे धुवून ठेवायचं ताट आपलं. हा हो. आता आम्ही झोप झोपणार कुठं हा प्रश्न आहे इथं, त्यामुळे आता आम्ही जागा बघायला लागलोय. इथं आम्ही आता जागा जागा आहे इथं फक्त साफसफाई करणार आहे. तिथं झोपणार तिथं प्लेन आहे, ती माणसं इथं झोपा लागल्या. केलेला आहे केलेला आहे तिने केला आहे काय स्वच्छ आहे सगळा, झाडले बिडले तिथं ओप्यात नाही. फायनल आता जागा इकडं आम्ही करायला लागलो. इथं झोपणार आम्ही, गाडी इथं लावणार आडवी आणि झोपायचं साईडला. पाऊस आला टेन्शन आहे फक्त, त्याला दगड बिगड साईडला गोड्या आपण. तर गर्दी बघा तमाम झाल्या इथं. आता आरती चालू होणार आहे,
सर्वस्व
दररोज नऊ वाजता आरती असते, आता आरती चालू होणार आहे.
देव निघाला दहा ऑक्टोबर एकोणीसशे सदतीस शुक्रवार दशमी. आणि त्यावेळेला बरोबर शाहू महाराजांचे रावसाहेब पवार सरकारी कारभारी जयराम पाटील, जयराम पाटील
त्या बायका इथं घरात काय काय आणून द्यायला लागलेत, भाकऱ्या वगैरे काय असेल ते जेवण देतात बघा.
तुकाराम महाराजांचं मठ माहिती, त्या बाजूला गेलं त्या सभागृह थोडंसं पुढे डाव्या हाताला एका गल्लीतून दिसतो की तुकाराम महाराजांचं मठ लागतो, त्याच्या थोडंसं पुढे गेलं की तिथं मामाचे मुक्काम करायचं. नारायण दत्तात्रय बडवे असं नावाची पाटी सुद्धा अजून त्या घरावरती आहे.
बघा आमटी वगैरे आणल्या, बरंच काय काय.
त्या घरी मामाचा मुक्काम असतो. ती सगळी माणसं मामाच्या समोर आहेत आणि या गर्दीमधून एक आवाज आला, हे सरा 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 बाजूला सरा.
होय,
बसल्यात, केवढी गर्दी आहे बघा इथं.
तिथं तुम्ही किती जण आहे सा?
आता झोपेची तयारी चालू आहे झोपेची.
अरे इकडे मुडकी घालतील, घे तिकडे.
दिसायला इथं काय तुम्हाला इथं जमकार अंतरा लागलेत पब्लिक.
लंगी बिंगी व्यवस्थित कर. अंधार काय दिसणार तुमचं काय? सांगितलंय झोपाय तयार चालू आहे, सांगितले मी.
ए सप्पे किती आहे इकडे?
आता जेवण आम्ही केलेलं आहे, जेवण पण चांगलं होतं, मस्त होतं. आता आम्ही झोपाय तयार आहे, झोपणार आहे. आणि ब्लॉग जर आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटू आपण नेक्स्ट डे मध्ये. आता उद्या आम्ही बकरी चारायला जाणार आहे आणि उद्या मेन दिवस असणार आहे आपला, त्यामुळं भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तुम्ही काळजी घ्या, बाय बाय. भाऊबाईच्या नावान चांग भला. काय भांडण चालू आहे हिची, दगड आहे खाली.
तिकडे सप्पे माप आहे खुल्यावर आणि
मग तू दादा तिकडे झोप जा.
चालतंय.
हे दादा तिकडे झोप जा.
असं ते घ्या, चालायचं तेवढं काय.
ते किती सफाई
मग झालं की आपण आता तिघच एवढं.
काय ह्याला अक्कल नाही मकऱ्याला ऊन.
धुमडा चालू आहे झोपायला.
हा, बस बस.